आपल्या देशात दररोज एप्रिल फुल डे साजरा होत आहे, आदित्य ठाकरे यांची प्रतिक्रिया. लोकसभेकरिता आज 3 वाजेपर्यंत नामांकन अर्ज दाखल करण्यात आले. त्याकरिता महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याकरिता आदित्य ठाकरे बुलढाण्यात आले होते. त्या दरम्यान त्यांनी नरेंद्र मोदी यांच्यावर सडकून टीका केली. आपल्या देशात दररोज एप्रिल फुल डे साजरा करण्यात येत आहे. तसेच नवनीत राणा यांच्याबद्दल पत्रकारांनी प्रश्न विचारला असता मी काही जणांना उत्तर देत नाही असे त्यांनी प्रत्युत्तर दिले.
गद्दारी असेल, ही जी गद्दारी झाली आहे ती नुसतं पक्षांसोबत नाही तर महाराष्ट्राची झालेली आहे. आज आपण पाहतोय गेल्या 2 वर्षामध्ये ना एक नवा उद्योग आलेला आहे ना नवा रोजगार उपलब्ध झालेला आहे. शेतकरी हैराण, महिला सुरक्षित नाही आहे. मग नक्की सरकार आहे आहे तरी कोणाचं हा प्रश्न पडला. बरं हे तर सोडा, जे गद्दार खासदार आणि गद्दार आमदार झाले त्यांना पण स्वतःची तिकीटं मिळत नाहीयेत. मग हे सगळं खटरम कशासाठी?
फडणवीस म्हणाले होते की महादजी जानकर फाटका आहे, मात्र त्यांच्याकडे 5 कोटी संपत्ती आहे.
बघा, एकच आहे, जे काय असेल ते लोकांसमोर आहे. आम्ही लढत आहोत ते महाराष्ट्र हितासाठी लढत आहोत. अनेक वचनं, अनेक वादे ह्या देशाला दिले होते, 2014ला असतील, 19ला असतील, महाराष्ट्राला असतील, पण हे सगळं होत असताना एक सुद्धा वचन पूर्ण झालेलं नाही. काल परवाकडे आपण एप्रिल फुल डे एकामेकांना मेसेज करत असतो, पण आपल्या देशात अच्छे दिन हे एप्रिल फुल सारखं 10 वर्ष सुरू आहे, ते आता कुठेतरी बदललं पाहिजे.
नवनीत राणा म्हणतात की हनुमान चालीसा भारतात वाचायची नाही तर पाकिस्तानात वाचायची.
काही काही लोकांना उत्तर देत.
सध्या आंब्याचा सीझन चालू आहे आणि मोदीजी बिलकुल ते आंबा चुसतायत, म्हणजे सोरेनजी असतील किंवा केजरीवालजी असतील, बिलकुल.
मागे ट्रॅफिक होत चाललेलं, थांबा थोडं असं या. एक महत्वाचं आहे, महत्वाची गोष्ट एकच आहे, आपण पाहाल आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे आणि निश्चितपणे शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आम्हाला न्याय मिळेल ही खात्री आहे.
नवनीत राणा
मला वाटतं आपण पाहिलं असेल जी कर्जमुक्ती आपण केली महाराष्ट्रात उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना, ही ठाकरे गॅरंटी आहे ती प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर पोहोचली.
होते, उमेदवार आपला निवडून येईल असं वाटतं.
नक्की येईल. आपण पाहताय महाराष्ट्रात असेल, इतर राज्यांमध्ये देखील इंडिया आघाडीचे जे उमेदवार आहेत ते चांगल्या मताधिक्याने जिंकून येतील ही खात्री पटत चाललेली आहे.
चालू आहे, चालू आहे.
देशात परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत आणि आपण पाहताय ते डोळ्यासमोर आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे.
800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2,000 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.